या चॅनलचे अपडेट्स मिळवण्यासाठी कृपया @postmarathीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी Gaurav Mankar at post मराठीवर तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करतो. मागच्या 4-5 दिवसा अगोदर आम्ही एक बातमी दिली होती आणि त्या संदर्भातील एक व्हिडिओ तयार करून तुमच्या समोर आणला होता आणि त्यामध्ये आम्ही असं म्हटलं होतं की आता संस्थाचालकांना वाचवण्याची सेटिंग सुरू झालेली आहे. अनेक शिक्षकांचे जे पैसे संस्थाचालकांनी नियुक्ती करण्यासाठी जे घेतले होते, शालार्थ ID तयार करून देण्यासाठी जे घेतले होते, ते काही संस्थाचालक ते पैसे त्या शिक्षकांना परत करत आहेत आणि आता तुम्ही आमचं नाव घेऊ नका, यामध्ये जर का चौकशी आली असं सांगण्यात आलं होतं. आणि त्यानंतरही आम्ही यामध्ये एक मुद्दा घेतला होता महत्त्वाचा की आता जर का असं झालं तर यामध्ये मुख्याध्यापक त्या त्या शाळेशी अडकतील. तर त्याच पद्धतीनं आता पुढं कार्यवाही होताना दिसत आहेत. मागच्या काही दिवसामध्ये काल जी एक कारवाई झाली त्यामध्ये Nagpur SITने 2 मुख्याध्यापकांना अटक केलेली आहे, एक मानेवाड्याची शाळा आणि एक खरबीतील शाळा. तर त्या दोन्ही शाळेतील मुख्याध्यापकांनाच त्यांनी अटक केलेली आहे आणि त्यांनी सांगितले की मुख्याध्यापकांच्या प्रोसेसनी, प्रोसिडिंगनी आणि त्यांच्या सहीने प्रस्ताव गेले, त्यांचे त्या सहीनुसार वेतन काढण्यासाठीचे जे प्रस्ताव होते त्यावर मुख्याध्यापकांची सही होती आणि त्यांच्या सहीनुसार त्यांचे पगार निघाले, प्रोसेस झाली, त्यांना नियुक्त्या मिळाल्या, असे ते वेगवेगळे कारणं त्यामध्ये देण्यात आलेले होते. आम्ही ज्या पद्धतीनं म्हटलं होतं की आता मुख्याध्यापक यामध्ये अडकणार, तर त्याच पद्धतीनं आता मुख्याध्यापक या प्रकरणामध्ये अडकत आहेत. 2 कार्यवाही झालेल्या आहेत, 2 मुख्याध्यापकांना या SITने अटक केलेली आहेत आणि या पुढच्या कार्यवाही देखील याच पद्धतीने होते की काय अशी देखील शंका आहे. परंतु खरा प्रश्न हा आहे की संस्थाचालकांना सोडून हे लोक SIT आणि सरकारही म्हणता येईल हे शिक्षकांना आणि मुख्याध्यापकांना वेठीस का धरत आहेत? आतापर्यंत जी कारवाई झाली यामध्ये मोठ्या अधिकाऱ्यांना आणि संस्थाचालकांना पकडण्यात आलं होतं. संस्थाचालकांची शेवटची अटक ही ढोटे आणि अंजीकर यांची झालेली होती. त्यानंतर हा तपास कुठेतरी थांबलेला होता आणि आता पुन्हा ज्या पद्धतीनं नवीन काहीतरी यामध्ये कट रचण्यात आला असं देखील म्हणता येईल. त्यानुसार तर हे प्लॅनिंग जे झालेली आहे त्यानुसार तर आता कारवाई होत नाही ना अशी देखील शंका आहे. या अगोदर ज्या पद्धतीनं कारवाई झाली आहे तर त्यामध्ये क्लास 1 अधिकारी, संस्थाचालक यांना अटक करण्यात आलेल्या होत्या, मुख्य धाग्यांना हात लावण्यात आलेला होता आणि त्यांना कोठडीमध्ये टाकण्यात आलं होतं. आता जे लोक संस्थाचालकांच्या निर्देशानुसार काम करतात, संस्थाचालकांच्या दबावामध्ये मुख्याध्यापक आणि शिक्षक असतात, अशा संस्थाचालकांनी मलिदा खाऊन 50-50 लाख, 40-40 लाख रुपये एका एका नियुक्तीचे जे काही पैसे घेतले ते संस्थाचालकांनी आणि अधिकाऱ्यांनी त्यांच्याजवळ ठेवले.
आणि असं असताना आता कारवाई मात्र मुख्याध्यापकांवर, जो तिथे त्यांच्याच अधिकारामध्ये त्यांच्याच अंडरमध्ये काम करतोय, त्यांचे नेहमी येणाऱ्या ज्या सूचना आहेत त्या सूचनाचं पालन तो तिथला मुख्याध्यापक करतो, तर त्या मुख्याध्यापकाला आता बळीचा बकरा बनवल्या जात आहेत. अशा शिक्षकांना देखील आता हे केल्या जात आहेत. खरा प्रश्न आहे की SITची आता हिंमत का होत नाही आहे की आपण संस्थाचालकांना अटक करावं. आम्ही जी बातमी दिली होती त्यामध्ये म्हटलं होते की एका मोठ्या नेत्याच्या बंगल्यावर बैठक झाली होती आणि ही बैठक जी झाली त्यामध्ये हे सर्व ठरवण्यात आलं की आपण ज्यांचे ज्यांचे आता पैसे घेतले त्यांना 50 ते 60% रक्कम तुम्ही वापस करून द्या आणि त्यांना सांगा की तुम्ही आमचं नाव घेऊ नका. याचं कारण असं होतं की दिलीप डोटे यांची जी अटक झाली होती आणि ACBच्या त्यावेळच्या प्रमुख सुनीता मेश्राम यांनी दिलीप डोटे यांची अटक या कारणाने केली होती की त्यांनी जे शालार्थ ID issue करण्यात आले होते, ज्या शिक्षकांचे ते शालार्थ ID बनवण्यात आले होते त्या शिक्षकांनी असा आरोप केला की आम्ही यांना पैसे दिले संस्थाचालकांना, त्यांनी पैशाची मागणी केली होती, त्यामुळे आम्ही त्यांना पैसे दिले आणि त्यांनी आम्हाला शालार्थ ID मिळवून दिला. या बयानानुसारच दिलीप डोटे यांची अटक सुनीता मेश्राम, ACP Sunita Meshram यांनी केली होती आणि तीच प्रोसेस पुढे देखील फॉलो करण्यात येणार होती. त्यांनी याच पद्धतीच्या नोटिसा अनेक संस्थाचालकांना देखील पाठवल्या होत्या. त्यामुळे या संस्थाचालकांमध्ये देखील भीतीचं वातावरण होतं की याच पद्धतीने जर का कारवाई पुढे होत गेली तर शिक्षकांच्या माध्यमातून आपण स्वतः अडचणीत येऊ शकतो आणि आपल्याला जेलवारी करावं लागू शकते, अशी त्यांना कुठेतरी भीती होती. त्यामुळं लगेच 4 ते 5 दिवसामध्ये सुनीता मेश्राम यांना देखील त्या ठिकाणाहून हटवण्यात आलं, त्यांच्याकडून तपास काढण्यात आला. त्यानंतर राहुल मदने यांच्याकडे तपास होता, त्यांची देखील 8 दिवसामध्ये बदली झाली. त्यानंतर नवीन लोक आले, त्यानंतर कारवाई थंड बस्त्यात होती. त्यानंतर आम्ही बातमी दिली की मोठ्या नेत्याच्या बंगल्यावर बैठक झाली, त्या बैठकीमध्ये काय ठरण्यात आलं, जर का अशीच कारवाई झाली तर त्यामध्ये आपल्याला अशा अशा पद्धतीची भूमिका घ्यावी लागेल आणि म्हणून त्यांनी पूर्वनियोजित कुठं प्लॅनिंग करून ह्या सर्व प्रकार केलेला आहेत. त्यानुसारच ही सर्व कारवाई आता सुरू आहेत आणि ही जी काही कारवाई आता सुरू आहेत यामध्ये मुख्याध्यापकाला आणि त्या शिक्षकांना जे पगार घेतात, मासिक पगार घेतात आणि संस्थाचालकांच्या म्हणण्यानुसार कामं करतात, संस्थाचालकांच्या म्हणण्यानुसार सह्या करतात, संस्थाचालकांच्या दबावानुसार कामं करतात, अशा आता तिथल्या कर्मचाऱ्यांना बळीचा बकरा या प्रकरणामध्ये बनवल्या जातात आणि SIT कारवाई करत आहेत, अशा बडे जाव त्या ठिकाणी मिरवले जातात. त्यामुळं आमचं देखील म्हणणं आहे की खरे मासे कोण आहेत त्यांना पकडा. निलेश वाघमारे अजूनही फरारच आहे, सतीश मेंढे अजूनही फरारच आहेत, त्यांच्यापर्यंत SIT अजूनही पोहोचू शकत नाही आहेत. असे कुठे ते जाऊन लपले आहेत? पोलिसांचं हे अपयश आहे का? खरोखरच त्यांना ते पकडू शकत नाही की त्यांची काहीतरी मिलीभगत या ठिकाणी झालेली आहेत? याचे देखील उत्तर मिळत नाही आहेत. इतकी मोठी पोलीस यंत्रणा राहून ते अपयश कशी काय होते हा देखील सर्वात महत्त्वाचा प्रश्न आहे. त्यामुळं आता हे प्रकरण जर का फक्त कारवाई सुरू आहे आणि पोलिसांचा तपास सुरू आहे या नावाखाली जर का जे निष्पाप लोक असं म्हणता येणार नाही 100%, परंतु जे लोक अधिकारात राहून किंवा ज्यांच्या निर्देशानुसार फक्त ते काम करून राहिले, कर्मचारी म्हणून आहेत, त्यांना जर तुम्ही अटक करत असाल आणि मुख्य आरोपींना आणि मुख्य मलिदा खाणाऱ्यांना जर का तुम्ही सोडत असाल तर ही कारवाई योग्य नाही. त्यामुळं या प्रकरणी सदोष आणि निर्दोष अशी चांगली कारवाई झाली पाहिजे अशी देखील आमची देखील मागणी राहणार आहे. आणि या प्रकरणामध्ये अनेक नवनवीन अपडेट्स येत आहेत, परंतु वेगवेगळ्या भागामध्ये देखील जळगाव, मालेगाव, नाशिक या ठिकाणी देखील वेगवेगळ्या प्रकारच्या आता कारवाई सुरू आहेत. नाशिकच्या मालेगावमध्ये देखील एक SIT स्थापन झालेली आहेत आणि त्या ठिकाणी देखील याच पद्धतीची कारवाई सुरू आहे. वेगवेगळ्या संस्थेच्या अशा पर्टिक्युलर केसेस येत आहेत आणि त्यांच्या देखील तक्रारी होतात, त्या तक्रारींची देखील कारवाई होण्याची प्रोसेस सुरू झालेली आहे. एकंदरीतच संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जरी SIT लावली असली तरी स्थानिक पातळीवर ज्या ज्या काही तक्रारी येतात त्या त्या तक्रारींची दखल कुठेतरी घेतल्या जात असल्याचं देखील एक चांगलं चित्र आपल्याला बघायला मिळत आहे. त्यामुळे येणाऱ्या काळामध्ये संपूर्ण या शिक्षण विभागाची चौकशी होईल का आणि चांगल्या पद्धतीने सदोष चौकशी ही झाली पाहिजे अशीच आपली मागणी राहणार आहे. त्यामुळे या प्रकरणी आमचं लक्ष आहे, आम्ही लक्ष ठेवून आहोत. तुम्ही देखील ॲट पोस्ट मराठीचे या संदर्भातील व्हिडिओ बघत राहत. आम्ही डेली जे काही अपडेट्स असेल ते तुमच्यापर्यंत आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. आमचा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा आणि ॲट पोस्ट मराठीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.